नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान बीड जिल्ह्यात वंजारी आणि मराठा समाजात वाद निर्माण झाल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. यावर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काही लोक वंजारी आणि मराठा समाजात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांचा प्रयत्न यशस्वी होऊ देता कामा नये, असे ते म्हणाले आहेत. त्यांनी नागपूरमध्ये माध्यमांशी संवाद साधला. दरम्यान बीड जिल्ह्यात वंजारी आणि मराठा वाद निर्माण झाला आहे. वंजारी समाज बहुल दोन गावांनी मराठा समाजातील व्यक्तीकडून कोणतीही वस्तू खरेदी न करण्याचा ठराव केला आहे. सतरा मे दोन हजार चोवीस रोजी वंजारी समाजाची मुंडेवाडीमध्ये गावातील मंदिराच्या पारावर बैठक झाली. या बैठकीत वंजारी समाजातील लोकांनी एक ठराव केला. यामध्ये मराठा समाजाच्या दुकानावर जायचे नाही, मराठा समाजाच्या कीर्तनकाराला कीर्तनाला बोलवायचे नाही, मराठा समाजाच्या चहाच्या हॉटेलवर जायचे नाही, असे काही नियम होते. तसेच जो कोणी हा नियम मोडेल त्याला पाच हजार रुपये दंड ठोठवण्याचा निर्णयही घेण्यात आला होता. या बैठकीचा एक व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाला होता. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, बीडमध्ये असं काही घडणार नाही. दोन्ही समाज वर्षानुवर्ष सोबत राहिलेले आहेत, त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात, पण असा प्रयत्न यशस्वी होऊ देता कामा नये. दोन्ही समाजातील जाणत्या लोकांनी असे प्रयत्न करण्याला थांबवले पाहि करणाऱ्याला थांबवले पाहिजे, असे यावेळी फडणवीस म्हणाले आहेत. तसेच बीडचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी त्या गावात जाऊन तपास केला. त्यांनी सांगितले की ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्यात जातीवाद हा प्रकार दिसून आला नाही, परंतु नांदूर फाटा या ठिकाणी काही समाजकंटक त्रास देत असल्याने तो ठराव केल्याचे ग्रामस्थांनी सांगितले, पण यात जात हा विषय नव्हता, असे स्पष्टीकरण त्यांनी दिले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.